कसं असतं ना, एखादा पदार्थ थोडासा आणा म्हटलं ना की इतका भरमसाठ आणायचा की तो पदार्थ परत मागायचाच नाही. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं असं, नवरात्रीचे उपवास होते आणि कारभाऱ्यांनी इतकी रताळी आणली होती की आता एवढे रताळे काय फेकून तर देऊ शकत नव्हते. तर म्हटलं या रताळ्यापासून आहे ना मस्त असा खमंग पदार्थ बनवूया आणि हा पदार्थ आहे ना अगदी तीन ते चार दिवस आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर ऑलरेडी आहे ना रेसिपीला तर मी सुरुवात केलेलीच आहे बघा. तर इथं मी घेतली तर अर्धा किलो रताळी. तर कारभाऱ्यांनी आणले होते दोन किलो रताळी. आता एवढे रताळी काय फेकून देत द्यायला मला मनच होत नव्हतं. तर त्यातली मी अर्धा किलो रताळी काढून घेतलेली आणि स्वच्छ बघा धुवून घेतलेली आहेत आणि याची आहे ना सालं काढून घ्यायची आहेत. तर शिजवल्यानंतर आहेत ना सालं काढता येतात, पण आहे ना असं पहिल्यांदा सालं काढून घेतली ना तर थोडंसं कामसुद्धा हलकं होतं आणि अगदी पटापटसुद्धा आहे ना ही सालं निघतात. आता बघा रताळी आहेत ना सालं काढल्यानंतर सुद्धा काळपटसर पडतात. मग त्याच्यासाठी आहे ना रताळी शिजवत असताना यामध्ये एक चमचा साखर घालायची आहे आणि यामध्ये ना पाणी घालायचं नाही आहे, तर कुकरच्या फक्त बेसमध्ये पाणी घालायचं आहे आणि रताळ्यांमध्ये पाणी जाणार नाही एवढीच काळजी घ्यायची आहे. आणि जे काही साखरेचं पाणी सुटलेलं असतं ना त्या साखरेच्या पाण्यामध्येच बघा रताळी चांगली अशी शिजून निघतात. तर गॅसवरती आहे ना कुकर ठेवून घेणार आहे आणि रताळ्यांना आहे ना चांगल्या दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. तर हा पदार्थ आहे ना बघा प जुनी माणसं बनवायची, पण आता हा पदार्थ जास्त कोणी बनवत नाही. तर इथं ना ही रताळी बघा चांगली अशी शिजवून घेतलेली आहेत आणि रताळी आहेत ना अजिबात काळी पडलेली नाही आहेत, मस्त असा रंग आलेला या रताळ्यांना. तर रताळी बघा सालं काढल्यानंतर आहे ना नंतरचं जे काम असतं ना ते आपलं थोडंसं हलकं होऊन जातं, म्हणजे कमी होतं. तर इथं मी आहे ना रताळी बघा चांगली शिजल्यानंतर चाकून याला कट लावून घेणार आहे, जेणेकरून स्मॅशरनी आहे ना स्मॅश करताना व्यवस्थित असं स्मॅश होईल. तर जितकं बारीकसर करता येईल ना तितकं बारीकसर करा. जरी की नाही यामध्ये एखादा जरी कण राहिला ना तरीसुद्धा आहे ना जो पदार्थ आपण बनवणार आहोत ना तो व्यवस्थित होणार नाही. आणि काही जण जरी आहे ना एखादा गुळाचा कण राहिला ना तरीसुद्धा पुढं आपण जी स्टेप करणार आहे ना त्याच्यामुळे ना अगदी पूर्णासारखं हे मिश्रण तयार होईल. तर बघा रताळी छान अशी स्मॅशरने स्मॅश करून घेतली.
आता यामध्ये ना एक मोठी वाटी भरून आहे ना किसलेला गूळ घालून घेणार आहे. तर किसलेलाच गूळ घाला जेणेकरून आहे ना हे व्यवस्थित असं मिक्स होईल. आता बघा यामध्ये ना थोड्याशा गुळाच्या गुठळ्या राहिलेल्या आहेत, गाठी राहिलेल्या आहेत आणि एखाद दुसरं आहे ना रताळंसुद्धा मोठं राहिलेलं आहे, कण राहिलेलं आहे. असा कणसुद्धा नको आहे. जसं आपलं पुरण असतं ना तसंच आपल्याला हे पुरणासारखं करून घ्यायचं आहे. तर इथं ना मी घेतली पुरणाची चाळण. तुमच्याकडे जर पुरण यंत्र असेल ना तर पुरण यंत्रावर सुद्धा हे बारीक करून घेऊ शकता. फक्त हे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ नका, नाहीतर मग आहे ना हे अगदी पातळसर होऊन जाईल. तर इथं बघा पुरण यंत्रामुळे आहे ना मस्त असं जसं आपलं पुरण असतं ना सेम तसंच हे घट्ट आणि अगदी बारीकसर झालेलं आहे. तर अशाच पद्धतीनं सगळं हे बारीक करून घेतलंय बघा मी. आता यामध्ये ना आपल्याला अगदी बेसिक साहित्य घालायचे. चवीनुसार मीठ घालून घेणार आहे इथं. आणि यामध्ये ना अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा मी जायफळाची पूड घातलेली आहे. बस, आपल्याला याच्या पलीकडे जास्त साहित्य यामध्ये वापरायचं नाहीये. आता इथं आहे ना बघा अर्धा किलो रताळी होती तर त्याच्यासाठी आहे ना मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि दीड वाटी जर गव्हाचं पीठ असेल ना तर त्याच्यासाठी ना एक मोठा चमचा भरून यामध्ये घालायचं आपल्याला बेसन पीठ. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल ना ते सुद्धा घालू शकता, पण बेसन पिठामुळे ना या पदार्थाला चव अगदी खमंग येते. तर हे ना पाणी न घालता सुरुवातीला तरी पाणी न घालताना चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. तर मिक्स करताना आहे ना मला आठवलं की यामध्ये मी हळदच घातली नाही, म्हणून आहे ना अगदी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली. हळद घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण याला रंग छान येतो. आता आहे ना थोडं थोडं आहे ना पाणी घालून आहे ना अगदी घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर जसा आपला पुरीचा किंवा चपातीचा गोळा असतो ना सेम त्याच कन्सिस्टन्सीचा हा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि इथं बघा चांगला असा गोळा मळून घेतलाय, अगदी पातळसर नाहीये आणि अगदी घट्टसर सुद्धा ठेवलेला नाहीये. थोडंसं याच्यावरती आहे ना तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यामुळं काय होईल, गोळा आहे ना जास्त कोरडा पडणार नाही आणि आहे तसाच ना छान मऊसूद राहील. तर परत एकदा आहे ना हाताने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडं जर ओरवंटा पाठा असेल ना तर खलबत्त्यामध्ये घालून सुद्धा आहे ना हे पीठ चांगलं कुटून घेऊ शकता. त्याच्यामुळे ना हा पदार्थ मस्त खमंग आणि तितकाच रुचकर लागतो. तर ही खरं आहे ना रेसिपी माझी नाही आहे बरं का, कारण ही रेसिपी आहे माझ्या आईची आणि तिच्या हातची आहे ना ही रेसिपी मला पहिल्यापासून खूप आवडायची. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला तुमच्या आईच्या कुठल्या कुठल्या रेसिपी आवडतात, तर कसं असतं ना, आपल्या आईच्या हातचा एखादा पदार्थ मनामध्ये इतका घर करून जातो ना की तो पदार्थ बनवत असताना आहे ना मला माझ्या आईसारखा जमेल की नाही असं मला प्रत्येक वेळेस वाटत असतं. तर इथं बघा हे पीठ आहे ना चांगलं मळून घेतलं आणि झाकण लावून आहे ना अर्धा तास चांगलं मुरत ठेवायचं आहे. एक ताससुद्धा ठेवू शकता. फक्त हे पीठ आहे ना जर तुम्ही सकाळी बनवणार असाल ना तर रात्री मळून ठेवू नका. अगदी लगोलग आहे ना करायला घेतलं तरी चालेल, पण जितकं मुरल ना तितकंच चवीला छान लागतो आणि टिकलासुद्धा जातो. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण हा आहे ना सगळ्यात जुना पदार्थ आहे. तर इथं ना मी घेतलंय असं एक डब्याचं झाकण आणि पोळी बघा अगदी जाड नाही लाटायची आणि अगदी पातळसुद्धा, जशी आपली चपातीची पोळी असते ना पातळ तशी नाही लाटायची, थो हलकीशी आहे ना हलकीशी जाड ठेवायची, जास्त जाड ठेवू नका. तर इथं आहे ना अगदी छोट्या छोट्या आहेत ना अशा पुऱ्या करून घ्यायच्यात आणि या पुऱ्या आहेत ना मस्त अशा आहेत ना पाच ते सहा दिवस टिकतात आणि तितक्याच बघा मऊ लुसलुशीत राहतात सुद्धा. खरं तर आहे ना या पुऱ्या आहेत ना शिळ्या झाल्यानंतर त्याची टेस्ट खूप भारी लागते आणि चपातीसोबत किंवा कोरडी खायला सुद्धा खूप छान लागते. तर याच पद्धतीने ना मी सगळ्या पुऱ्या आहेत ना करून घेते. तर इथं आहेत ना बघा अर्ध्या किलो रताळ्यामध्ये ना चांगल्या एक टोपलं भरून माझ्या पोळ्या पुऱ्या तयार झाल्या आणि अगदी एक तासाच्या आतच सगळ्या फस्तसुद्धा झाल्या. मला वाटलेलं की दुसऱ्या दिवशी मला खायला मिळतील, पण तसं झालंच नाही, कारण ही पूर्ण रेसिपी होती ना माझ्या आईच्या पद्धतीची होती आणि खरं तर आहे ना पदार्थसुद्धा तितका टेस्टी झाला होता. तर एका साईडला आहे ना गरम तेल करायला ठेवलं होतं आणि इथं लोखंडाची कढई घेतली आहे मी. लोखंडाच्या कढईमध्ये ना कुठलाही पदार्थ तळला ना तर तो अगदी एकसारखा आणि एका रंगावर असा भाजला जातो, म्हणून मी शक्यतो आहे ना तळणीच्या कामासाठी तरी आहे ना लोखंडाच्याच कढईचा वापर करते. आणि दोन्ही साईडने ना छान खमंग खरपूस अशा या पुऱ्या आहेत ना तळून घ्यायच्यात. तर बघू शकताय कलर काय भारी आलेला आहे, अगदी एकसारख्या रंगावर या पुऱ्या तळल्या जातात. आणि खरं तर आहे ना गंमत पुढे झाली, कारण या पुऱ्या आहेत ना तळत असताना अगदी टम्म अशा सगळ्या फुगल्या होत्या आणि मुलांना थोडंसं अबजूकच वाटायला लागलं की इतक्या टम्म अशा कशा फुगल्यात या पुऱ्या. काही पुऱ्यांना आहे ना बघा मुलांनी ना हात सुद्धा लावला की बघू ही पुरी अगदी नरम पडते की नाही ते. तर बघा, काही पुऱ्यांना आहे ना मुलांनी हात लावल्यामुळे ना काही अशा मऊ आतमध्ये सुद्धा गेलेल्या आहेत, म्हणजे जशा टम्म अशा फुगलेल्या आहेत फुग्यासारख्या तशा त्या आतमध्ये सुद्धा गेलेल्या आहेत. तर या पद्धतीने ना सगळ्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला आहे ना एक पुरी दाखवते, मस्त अशी टमटमीत फुगलेली आहे. तुमच्यासुद्धा आहे ना पुऱ्या याच पद्धतीने फुगल्या जातील जर मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही फॉलो कराल. आणि हो, अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, कुणालाही सहज आणि पटकन जमणारी आहे ही रेसिपी. यामध्ये ना तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत पाहत राहा.